शेतकरी मित्र नमस्कार. Jagdamb hi tech Ropwatika YouTube channel व फेसबुक पेजवरती आपलं स्वागत आहे. ही आपली दहा डिसेंबरची लागण आहे. को शहाऐंशी झिरो बत्तीस थर्ड स्टेज. या लागणीला साधारणपणे साठ दिवस पूर्ण झालेले आहेत. याला आपण आत्तापर्यंत दोन आळवणी घेतलेल्या आहेत, एक लागणीच्या चौथ्या दिवशी व दुसरी लागणीच्या विसाव्या दिवशी. व आतापर्यंत दोन आपण याला वॉटर सोल्युबल डोस दिलेले आहेत. पहिल्यांदा बारा एकसष्ट डबल झिरो एकरी पाच किलो व नंतर त्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी एकोणीस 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 एकरी पाच किलो याप्रमाणे आपण वॉटर सोल्युबल खत दिलेले आहे. आंतरपीक म्हणून आपण यामध्ये गहू घेतलेला आहे. साडेचार बाय सव्वा फूट अशा प्रकारे हे आपण लागण केलेले आहे. हे तुम्ही बघू शकता, साधारण आता नऊ ते दहा फुटवे या लागणीला निघालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा सर्व सशक्त असे फुटवे आहेत. हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला साठ दिवसाचा प्लॉट आहे. हा प्लॉट आपण पुढच्या वर्षी आपल्या नर्सरीच्या बियाण्यासाठी म्हणजे सुरूच्या लागणीसाठी ऑक्टोबरमध्ये जे आपल्याला बियाणे लागते त्या उद्देशून आपण ही लागण केलेली आहे. धन्यवाद.